नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीनं प्रत्येकजण आपल्या बुद्धीनं, कौशल्यानं, शक्तीनं, पैशा करा, पण धम्माचं कार्य जसा मुस्लिम समाज कुराण अल्लाह म्हटल्यावर एकच, तशा पद्धतीनं बुद्ध धम्म संघ म्हटल्यानंतर आपण सर्वांनी एकत्र या. आणि हे जरी आपण आजच्या परिषदेमध्ये करू शकलो तरी आपली 15वी परिषद किनवटला यशस्वी झाली असं मी समजतो. सर्व उपस्थित उपासक, भिक्खू संघ, श्रामणेर संघ सर्वांना धन्यवाद.
आत्ताच भदंत उपगुप्त महाथेरोजी पूर्णा यांनी बहुआयामी, जसं एखाद्या माळेमध्ये सारे रत्न ओवावेत, सारे पाचू पोवळे, सारे मणी एकत्र गोळा करावेत, असे अनेक दृष्टांत देऊन, अनेक उपमा देऊन त्यांनी आपली ही वाणी अतिशय पूर्णपणे सफल केली. त्याबद्दल 15व्या जागतिक धम्म परिषदेच्या वतीनं आम्ही त्यांचं मनापासून आभार मानतोय, मनापासून आभार मानतोय. आता दुसऱ्या सत्राला सुरू होणार आहे. आपलं पहिलं सत्र 6:30ला संपणार होतं, पण तांत्रिक अडचणीमुळं हे पहिलं सत्र आपल्याला 6:30ला संपवता आलं नाही आहे. आता दुसऱ्या सत्राला आपण सुरुवात करतोय. या दुसऱ्या सत्रामध्ये जे जे भिक्षू बोलणार आहेत त्यांनी आपली नावं इथं मला माझ्याकडे द्यायची आहे. हां, आणि या दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष मी मगाच जाहीर केलेले आहेत. दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष पूजनीय भदंत DS Satyapalji Mahathero, Bawrinagar, Nanded हे या दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष राहणार आहेत. तरी त्यांच्या या अध्यक्षखाली आता दुसऱ्या सत्राला सुरुवात होणार आहे. पूजनीय वंदनीय सदा भिक्षू संघाला, बुद्ध शासनाला जीवित ठेवण्यासाठी रात्रंदिवस जास्तीत जास्त विपश्यनेचा अभ्यास करून जे आपलं जीवन चालवतात, ज्यांच्या नावामध्येच महावीरो आहे, असे पूजनीय वंदनीय भदंत महावीरो यांनी आपल्या धम्मवाणीला सुरुवात करावी अशी मी त्यांना याचना करतो.
भगवान सम्यक संबुद्ध त्यांचा पवित्र असा सधम्म सदा पूजनीय भिक्खू संघ या तीन रत्नांना त्रिवार अभिवादन करतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीला जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहून या 15व्या जागतिक बौद्ध धम्म परिषद किनवटसाठी विशेष रूपाने उपस्थित आम्हा सर्वांचे आदर्श परम आमचे गुरुवर्य भदंत उपगुप्तजी महास्थवीर यांच्या चरणाशी त्रिवार अभिवादन करून पूजनीय भिक्खू एम सत्यपाल महास्थवीर आणि पूजनीय भिक्खू संघाला विनम्र अभिवादन करतो. आपल्या या किनवट शहरामध्ये गेल्या 15 वर्षापासून सधम्म विकसित करण्यासाठी भगवान बुद्धांचा सधम्म या मानव जीवनाच्या अंतकरणावर बिंबवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी गेल्या 15 वर्षापासून विशेष रूपाने प्रयत्न करत आहेत, तुम्हा सर्वांच्या प्रती, उपस्थितांच्या प्रती मांगल्याची कामना करून आपण या सधम्माकडे गेल्या 2, 3, 4, 5 तासापासून सधम्म श्रवण करत आहोत. भगवान सम्यक संबुद्धांनी अनेक आयामाने सधम्माला प्रकाशित केलेला आहे. त्याचे एक अनेक पैलू आहेत. त्या त्या आयामाने आपण त्याच्या सधम्मावर प्रकाशित त्याला करण्याचा आपण प्रयत्न करू शकतो. एके ठिकाणी भगवान सम्यक संबुद्ध म्हणतात की भिक्खूनो, या जगातल्या भौतिक गोष्टीमध्ये सुख आहे, नाही असं नाही. जेवढ्या काही मनाला प्रसन्न करणाऱ्या गोष्टी आहेत त्या गोष्टीमध्ये सुख आहे. डोळ्याने रूप पाहणे, कानाने शब्द ऐकणे, नाकाने गंध घेणे, जिभेने रस ग्रहण करणे, शरीराने स्पर्शव्य पदार्थांचा वस्तूंचा स्पर्श घेणे, या पंच वस्तूंचा आनंद मिळतो जगातल्या माणसांना आणि त्याच्यामध्ये सुखही मिळतं.
आणि त्याच्यामध्ये सुख मिळतं म्हणून त्याच्यामध्ये थोडा आवाज वाढव थोडासा, दररोज बोल ना चालू का कमी केलास, त्रास आलाय का तुला? रे त्या पंचकाम गुणांमध्ये आनंद आहे म्हणून जगातले प्राणी सत्व मनुष्य त्याच्यात रममाण होतात. जर त्या गोष्टीमध्ये आनंद नसता तर जगातली प्रजा, जगातले माणसं त्या गोष्टीमध्ये रममाण झाले नसते. जनरली सामान्यपणे डोळ्याने सुंदर रूप पाहिल्यामुळे सुखद संवेदना प्राप्त होतात, कानाने आनंदमय शब्द ऐकल्यामुळे, संगीत ऐकल्यामुळे, प्रशंसनीय शब्द ऐकल्यामुळे त्या आपल्याला सुखद संवेदना उत्पन्न होतात. जिभेला सुखद गोड पदार्थांचा स्पर्श झाल्यानंतर आनंद मिळतो. शरीर असेल, गंध असेल, या पंचकाम संपत्तीमध्ये आनंद आहे म्हणून जगातले माणसं याच्यामध्ये गुंतून गेले आहेत. बुद्ध म्हणतात. बुद्धाने तीन गोष्टी सांगितल्या. त्याच्यातली पहिली गोष्ट आहे की जगामध्ये सुख आहे म्हणून जगातली लोक त्याच्यात तल्लीन होतात. नंबर 1. पुढे शास्त्र म्हणतात त्या सुखामध्ये त्या आनंदामध्ये एक दुःख सामावलेलं आहे. हे दुसरी गोष्ट शास्त्र म्हणतात. बघा, म्हणजे आपल्याला या आयामाने चालत असताना आपण सगळे सर्वसामान्य ग्रामीण भागातली लोक आहोत. सधम्माला अनेक प्रकारे प्रकाशित करता येऊ शकतं. आता जर माझ्याकडे माईकच आलाय तर मी 3 तास काय आता माईक सोडत नाही, जोपर्यंत गायक येऊन बसतील तोपर्यंत सोडणार नाही माईक. किती मोठ्या जागतिक परिषद आहे आणि एक व्यक्ती सधम्माप्रती समर्पण केलेला एक व्यक्ती 1000 लोकांना भारी असतो. तुम्ही एवढी लोक आहात ना, एवढे गुणिले 1000 करा, कमी जास्त तुम्ही 5 ते 10 लाख लोकांची बरोबरी करू शकता, कारण तेवढं सधम्माचं तेज आणि बल आहे. जास्त काय कामाची आपल्याला नाही ना. सधम्माला ग्रहण करणारे, आचरण करणारे सधम्माच्या कारण भंत्यांनी आता सांगितलं ते इंदवंश भंत्यांनी, धम्मराजाने नखावर माती घेतली आणि भिक्षूंना प्रश्न विचारला, भिक्खूंनो माझ्या नखावरची माती जास्त आहे का पृथ्वी तलावरची माती जास्त आहे?
भगवान, तुमच्या नखावरच्या मातीची तुलना या पृथ्वीच्या मातीशी कधीच होऊ शकत नाही भगवान. होय भिक्खूनो, माझा सधम्म तर्काने, ज्ञानाने, प्रज्ञेने आणि अनुभवाने सधम्म समजून घेण्यासारखा आहे. अनार्य लोकांना, अडाणी लोकांना, कामभोगामध्ये लिप्त असणाऱ्या लोकांना माझ्या सधम्माचा आविष्कार होणे कठीण आहे. जेवढी नखावर माती आहे तेवढ्याच लोकांना माझा सधम्म कळणार आहे. म्हणून तुम्ही 5, 10, 20 लोकांपेक्षा तुम्ही सधम्माच्या तेजाने प्रभावित आहात. मग आपल्याला गोष्टींचा यथार्थपणे विचार करायचा आहे. भगवंत काय म्हणाले? जगामधल्या या गोष्टीमध्ये माणसाचं मन तल्लीन होतं. भिक्खूनो, जर त्यांचं या पंचकाम संपत्तीमध्ये त्यांचं मन लिप्त राहिलं नसतं तर ते तिकडे वळाले नसते. कारण त्यांचं मन खाण्यामध्ये, पिण्यामध्ये, संतती निर्माण करण्यामध्ये, रूप, शब्द, गंध, रस आणि स्पर्श या पंच इंद्रियांमध्ये आहे. म्हणून त्याच्यामध्ये सुखाचा शोध घेण्याचा ते प्रयत्न करतात. पण भिक्खूनो, त्या सुखामध्ये दुःख दडलेलं आहे हे मी जगाला सांगतो. मला सांगा, एवढे आता बहुतांश रूपाने तुम्ही सगळ्यांची लग्न झाले. आता आम्ही तर काय असे संन्याशी, आमचं तर 20-20 वर्षापूर्वी चिवर घेतले लग्न वगैरे तर नाहीच. पण जेवढे तुम्ही लग्न, आता समजा आपण मुलींना सोडू, मुलांना सोडू, पण जेवढ्यांचे लग्न झाले तर कुणीतरी म्हणले का संसार लय चांगला आहे म्हणून, लय छान संसार, कशाचं मा हेच नाही तेच नाही, आता मला वेळच देत नाही, पुन्हा आधी लईच बोलायचा, नवीन नवीन आता हेच आणा पाहिजे तेच पाहिजे, साडीच मिळणार, हेच मिळणार, मीठच मिळणार, मसालाच मिळणार. कर्मचारी असाल तरीही तेच आहे, मध्यमवर्गीय असाल तरी तेच आहे, आणि अतिश्रीमंत असाल तरी तेच आहे. कारण या मानवी जीवाचा तो स्वभाव आहे. तुम्ही सधम्माच्या या चिंतनामध्ये जेव्हा उतराल ना, तुम्ही तिथे तुलना करू शकत नाही, हा अतिश्रीमंत आहे म्हणून सुखी आहे म्हणून. धम्मराजा म्हणाले, या पृथ्वीचा एक छत्री सम्राट जरी असेल, या समग्र पृथ्वीचा एक छत्री सम्राट जरी असेल, तरी त्याच्या जीवनामध्ये त्याच्या मनासारख्या गोष्टी घडत नाहीत. आणि काय लागतं हो जीवन जगायला? अन्न.